कुंभ राशी 12 फेब्रुवारीनंतर सर्वात मोठी खुशखबर मिळणार. तुटलेली नाती पुन्हा जोडली जाणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी जे सांगणार आहे त्यातला एकही शब्द खोटा ठरणार नाही. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आधीच सांगते की जर तुम्ही कुंभ राशींचे जातक असाल तर पुढील फक्त 5 दिवस तुमच्या आयुष्यात असा बदल घडणार आहे ज्याचा तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. देव, ग्रह आणि नशीब तीनही गोष्टी एकाच वेळी तुमच्या बाजूने उभे राहणार आहेत. ज्या गोष्टींसाठी तुम्ही रडला, ज्या गोष्टींसाठी देवाकडे तुम्ही प्रार्थना केली, आज त्या सगळ्यांचे उत्तर घेऊन मी आले आहे. पण एक इशारा आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला नाही तर आनंदाची संधी तुमच्या हातातून निसटू शकते. कारण पुढील 5 दिवसात पूर्ण अशी कुंभ राशींच्या लोकांना 5 मोठ्या आनंदाच्या बातम्या सांगणार आहे. ते फक्त भविष्यवाणी नाही तर ती तुमच्या गेल्या काही महिन्यांच्या वेदनांची उत्तरे. तुमच्यापैकीच अनेक जण असे आहेत की गेल्या 3, 6, 9 एकच निर्णय तुमच्या आयुष्याला थांबवून ठेवत होता. तुम्ही फक्त प्रयत्न कमी केले नाहीत, फोन केले, भेटी घेतल्या, वेगवेगळ्या लोकांकडे विनंती केल्या, पण प्रत्येक वेळी एकच वाक्य ऐकायला मिळालं, आता नाही, नंतर बघू. आणि हळूहळू नंतर तुमच्यासाठी मानसिक त्रास बनून गेला. रात्री झोप लागत नव्हती. मला मनामध्ये एकच विचार, हे काम कधी होणार, माझंच नशीब असं का, देव मला पाहतोय का? पण कुंभराशींच्या मित्रांनो, आता तो काळ संपत आला आहे. पुढील अगदी काही दिवसातच असा एक अनपेक्षित कॉल, मेसेज किंवा मेल येईल जे तुमचं संपूर्ण आयुष्याचं चित्र बदलून टाकेल. हा कॉल तुम्हाला अपेक्षित व्यक्तींकडून नसेल. कदाचित ज्याच्याकडून तुम्ही आशा सोडून दिली होती तोच माणूस अचानक संपर्क करेल. फोन वाजेल, तुमचं हृदय थांबल्यासारखं वाटेल आणि समोरून जे शब्द ऐकायला मिळतील ते शब्द तुमच्या डोळ्यात पाणी आणतील आणि त्या क्षणी तुमच्या तोंडात नकळत वाक्य निघेल, आता तरी झालं. हा योग इतका ताकदीचा आहे की सरकारी काम, court case, job appointment, promotion, अडकलेली पेमेंट, व्यवसायातील परवानगी यापैकी एक मोठा अडथळा नक्कीच दूर होणार. पण लक्षात ठेवा, हा बदल अचानक दिसत असला तरी तो एका दिवसात तयार झालेला नाही. हा तुमच्या संयमाचा, सहनशीलतेचा आणि देवावर ठेवलेल्या विश्वासाचा परिणाम आहे. देवाने तुमची परीक्षा घेतली, पण तुम्ही हार मानली नाही. म्हणून आता देव स्वतः पुढे येऊन तो अडथळा बाजूला करतोय. या बातमीनंतर फक्त एकच काम नाही तर तुमचं मनही मोकळं होईल. ज्यामध्ये चिंता, ताण, निराशातून खाऊन टाकत होत्या त्या सगळ्यांना आता पूर्णविराम मिळेल. पैशांची अडथळा तुटणार आणि मोठी सुटका मिळणार. कुंभराशींच्या मित्रांनो, ही बातमी ऐकताना तुमचं मन जड होऊ शकतं, कारण ही भविष्यवाणी तुमच्या पैशामुळे आलेली वेदनेशी थेट जोडलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुमच्यापैकी अनेक लोक एकाच गोष्टींनी त्रस्त आहेत. असे पैसे असूनही हातात पैसे नसणे, मेहनत करूनही मोबदला न मिळणे, दिलेले पैसे परत न येणे, कर्ज, EMI, उधारी याचं ओझं तुम्ही कोणाला सांगत नाही. पण अजून म्हणता एकच प्रश्न असतो की मी एवढं कष्ट करूनही माझ्या आर्थिक स्थिती अशी का?
कधीकधी तर हसत असतानाही मनात काळजीच चालूच असते. तर रात्री झोप लागत नाही, कारण डोक्यात आकडे फिरत असतात. पण कुंभ राशींच्या मित्रांनो, आता हा आर्थिक टप्पा तुटण्याच्या मार्गावर आहे. पुढील काही दिवसात अचानक अशी बातमी मिळेल जी थेट पैशांशी संबंधित असेल. अडकलेले पेमेंट, थांबलेली पगार, उधारीची रक्कम, कोर्ट केस किंवा सेटलमेंट, व्यवसायातील नुकसान भरपाई यापैकी एक मोठी गोष्ट तुमच्या बाजूने फिरणार आहे. कदाचित रक्कम खूप मोठी नसेल, पण त्याचा परिणाम तुमच्या मनावर खूप मोठा असेल. कारण ही रक्कम फक्त पैसे नाहीत, तर ती आहे ताणातून मिळणारी सुटका. त्या क्षणी तुम्ही म्हणाल, देव आहे आणि तो पाहतोय. हा पैसा अशा वेळी येईल ज्यावेळी तुम्ही जवळजवळ आशा सोडली होती. म्हणजेच नशीब शेवटच्या क्षणी तुमच्या बाजूने उभे राहिलं होतं. मनाला शांती मिळेल. ही भविष्यवाणी ऐकताना तुमच्यापैकी अनेकांच्या डोळ्यात पाणी येईल, कारण ही गोष्ट तुमच्या मनात दडवून ठेवलेली वेदनांशी जोडलेली आहे. पैसा, आकार, इयर काम हे सगळं परत मिळू शकतं, पण नात्यात पडलेली दरी भरून काढणं खूप अवघड असतं. गेल्या काही काळापासून तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या आई-वडील, बहीण-भाऊ, पती-पत्नी, प्रेमातील व्यक्ती, जवळचा मित्र यांच्याशी नातं तुटलेलं आहे. कदाचित एखादा शब्द चुकीचा निघाला, कदाचित गैरसमज झाला, कदाचित परिस्थिती अशी होती की कोणाला समजून घ्यायला वेळ मिळाला नाही. बाहेरून तुम्ही शांत दिसता, पण आतून मन विचारत राहतं की हे सगळं असं संपणार का? पण कुंभ राशींच्या मित्रांनो, आता या नात्यांमध्ये देव स्वतः हस्तक्षेप करतोय. पुढील काही दिवसात एक असा प्रसंग घडेल जिथे दोन्ही बाजूचं मनमोकळं होईल. एकदा फोन कॉल, अचानक भेट, जुना मेसेज शिवाय एखादी घटना यामुळे दुरावा कमी होईल. ज्याने तुमच्याशी महिन्यांपासून बोलणं बंद केलं होतं तोच व्यक्ती पहिल्यांदा संपर्क करेल आणि ते शब्द ऐकून तुम्हाला जाणवेल की अजूनही नातं जिवंत आहे. हा बदल अचानक वाटेल, पण तो आतून फार खोल असेल. मनात साचलेला राग कमी होईल आणि जागा होईल. समजुतीने आणि शांततेने, खास करून पती पत्नी किंवा प्रेमसंबंधात हा काळ खूप महत्त्वाचा आहे. ज्या नात्याला तुटण्याची भीती वाटत होती तिथे आता जोड निर्माण होण्याचे योग आहेत. कदाचित सगळं लगेच पूर्वीसारखं होणार नाही, पण सुरुवात नक्की होईल. आणि कधीकधी ती सुरुवात सगळ्यात मोठा चमत्कार असते. दूरवरून येणारी बातमी जी तुमचे आयुष्य बदलून टाकेल. मित्रांनो, ही भविष्यवाणी थोडी वेगळी आहे, कारण ही बातमी तुम्हाला जिथून अजिबात अपेक्षा नव्हती तिथून येणार आहे. गेल्या काही काळापासून तुमचं आयुष्य एका ठिकाणी थांबल्यासारखं वाटत होतं. सगळे प्रयत्न करूनही काहीतरी अपूर्ण राहिलं होतं आणि मनामध्ये सतत एकच प्रश्न, माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार आहे का? उत्तर आहे हो, नक्कीच. दूरवरून, वेगळ्या शहरातून, वेगळ्या राज्यातून किंवा परदेशातून अचानक अशी बातमी येईल जी एक तास तुमचं मन थांबवेल. हा फोन कॉल, मेसेज, ईमेल किंवा एखादी अधिकृत सूचना असू शकते. जॉब ऑफर, ट्रान्सफर किंवा बदली, परदेश प्रवास, योग शिक्षण, विजा किंवा ॲडमिशन, व्यवसायाशी संबंधित मोठी संधी यापैकी एक गोष्ट तुमच्या दारात उभी राहणार आहे.
सुरुवातीलाच तुम्हाला वाटेल, हे खरंच माझ्यासाठीच आहे का? पण काही क्षणातच तुम्हाला जाणवेल की हे तर तुम्ही देवाकडे मागत होता. ही बातमी फक्त आनंद देणार नाही, तर ती तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. जिथे तुम्हाला वाटलं होतं की सगळे दरवाजे बंद झाले आहेत, तिथेच देव एक नवीन दरवाजा उघडणार आहे. खास गोष्ट अशी की ही संधी तुम्हाला स्वतःची ओळख बदलण्याची संधी देईल. लोक म्हणत होते तुमच्याकडून काही होणार नाही, त्याच लोकांना तुमचं यश पाहायला मिळेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, आता जे मी तुम्हाला सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हाला जाणवेल की ही फक्त भविष्यवाणी नाही, तर हे तुमच्या आयुष्याचे वळण आहे. गेल्या काही महिन्यापासून तुमचं आयुष्य एकाच दिशेने चालत होतं. संघर्ष, अडथळे, निराशा आणि प्रश्न. तुम्ही स्वतःलाच विचारत असाल, मी चुकतोय का? माझ्या मेहनतीची किंमत नाही का? देव मला विसरला आहे का? पण कुंभ राशींच्या मित्रांनो, आज मी पूर्ण खात्रीने सांगते की देव तुम्हाला विसरला नव्हता, तो तुम्हाला तयार करत होता. आता पुढील काही दिवसात अशी घटना घडेल जी तुमच्या आयुष्याला पूर्णपणे यू टर्न देईल. जिथे सतत अपयश होतं तिथे अचानक यश दिसेल. जिथे बंद दरवाजे होते तिथे का मागोमाग एक दरवाजे उघडतील. हा बदल इतका जलद असेल की तुम्ही स्वतःलाच म्हणाल, हे सगळं इतक्या लवकर कसं घडतंय? आणि खास गोष्ट अशी की हा यू टर्न तुमच्या मनापासून सुरू होईल. भीती कमी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय स्पष्ट होतील. ज्या लोकांनी तुम्हाला कमी तुमच्या पाठीमागे बोलले त्यांच्यासमोर तुमचं नशीब उंच भरारी घेईल. आर्थिक स्थिती सुधारेल, कामात स्थिरता येईल, नात्यांमध्ये शांतता मिळेल आणि स्वतःवरचा विश्वास परत येईल. हा बदल नुसता बाहेरचा नाही, तर तो आतून तुमचं व्यक्तिमत्व बदलून टाकेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, आज जे काही ऐकलं ते फक्त शब्द नव्हते, तर तो होता देवांचा संकेत. पुढील काही दिवस तुम्ही शांत राहणं महत्त्वाचे आहे. शांत राहा, संयम ठेवा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. लक्षात ठेवा, उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. जर या भविष्यवाणीचा एकही शब्द तुमच्या मनाला लागला असेल तर समजा ही भविष्यवाणी फक्त तुमच्यासाठीच होती. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.